दोष आहे तुमची. काल वायर तोडून साठी फोन केला होता मला, म्हणलं हाफिसला हजर व्हा, तुम्ही गैरहजर झाल्यामुळे केस नाव्याकडे देऊन आलो. उचललं असतं बरं, वय कमी आहे म्हणून सोडून देतो आणि मला एकट्याला उचलणार नाही, त्याच्यामुळं केस न्हाव्याकडे देऊन आलो. आणि लग्नाला या 40 तारखे लग्न सासऱ्याचं, माझ्या आज सासू जावळ आहे, जेवा खावाला कमी नाही. बाजरीची लापशी, मिठाचं लाडू आहे, शांबड्याची कढी, ढाकणाची उसळ, बुंदी खाय ना लोक, शेंबूड पातळ होतं ना तेलकटानं, त्याच्यामुळं जाऊ दे आता.
हं, हं.
केस निर्दोष आहे. द्या.
कोणाची? माझी केस निर्दोष आहे का?
निर्दोष निर्दोष. काय अडचण आली का लगेच मला वायर तोडून फोन करा.
वायर तोडायची.
हो, माझा नंबर आहे 9860 2 बोकडे आणि 1 पाट.
बरं. बरं.
बस.
हं.
पोरं बांधा कामाला, कुत्री घ्या काकाला आणि काकू लग्नाला चाला, लग्नाच्या हवान बेंडबाजा लावा. मध्ये बोर घातला आणि चुलीमध्ये पाईपलाईन केली.
पत्र्यावर ऊस लावलाय.
ऊस लावला 40 एकर.
40 एकर ऊस.
साहेबाला काय कमी आहे का?
आपल्याला काही कमी नाही. हां.
आणि शिक्षण बी भरपूर झालेलं आहे, 18 वर्ष झालं बालवाडीत, अजून नापास नाही झालं. बिनपगारीन फुलं अधिकारी, दंगल पिटले का सुटलं घरी, कशाला गर्दीमध्ये थांबायचं?
<laughs> दंगल पिटली की घरी.
घरी सगळं झाल्यावर येतं यायचं.
बरं. राहायला कुठं आहे तुम्ही?
पाटस पाटस डोंगरे माझं नाव गंगाराम बाबर.
पाटसला. तुमचं काय नाव आहे तुमचं? खूप छान तुम्ही परंपरा जपताय.
हा,
ही परंपरा लुप्त होत चालली बहुरूपीची. हां, खूप कमी झालं.
आता लय कमी झालं. आता हे मी केलं मुलं नाही करणार आणि बहुरूपी दिसणारच नाही तुम्हाला.
हां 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 हां.
आता पोरं शिकले सवारले.
तुम्ही जपताय, त्याचं म्हणजे कुठंतरी छान वाटतंय, कौतुक वाटतंय, त्याच्यामुळे मी तुमचा व्हिडिओ बनवला आणि मी सोशल मीडियामध्ये शेअर करणार आहे. हां, चालेल, धन्यवाद. तुम्हाला काय हरकत नाही ना? हां, ठीक आहे.
काय नाही, काय नाही, काय नाही.
उलट तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
माझा नंबर आहे 9860 2 बोकडे आणि 1 पाट.
अहो, तो नंबर नाही साहेब, <laughs> तुमचा नंबर, नाव सांगा, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचल. दोन. हां.
9665 88 28 30.
बहुरूपी तुम्ही कोणतं गाव, नाव सांगा. गाव आणि नाव, नाव आणि गाव.
गंगाराम बाबर, दौंड तालुका, जिल्हा पुणे, गाव पाटस, डोंगरेश्वर नगर.
हां हां. पाटसमध्ये राहताय. बरं बरं, ठीक आहे. आज तुम्ही बाबर्डीमध्ये आला, माझी भेट झाली आणि मी सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवतो. धन्यवाद. मी Samadhan देशमुख.
देश.